आज सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी आपल्या भूमिपुत्र दूध संकलन केंद्रावर आलेलो आहोत आणि विजयादशमी निमित्त आज आपण डेअरीची पूजा केलेली आहे. त्यानिमित्त लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे महत्त्वाचा विषय की आज आपले पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, पाच हजार शंभर. त्यानिमित्तानं सर्वांशी हितगुज करण्यासाठी आज आपण विजयादशमीच्या निमित्तानं आणि पाच हजार सबस्क्रायबर आपल्या चॅनलचे पूर्ण झाले त्यानिमित्तानं आपण या लाईव्हवर आहोत. आपल्या सर्वांशी भेट व्हावी आणि सर्वांशी गप्पा व्हाव्यात. आपण केलेल्या या सर्वांच्या सहकार्यामुळं आज आपल्या चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. लवकरच आपल्या आशीर्वादाने आणि आपल्या सहकार्यानं आपला चॅनल मॉनिटाईज होईल. नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपल्या चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्तानं आणि विजयादशमीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कोण आहे लाईव्ह आलेलं, नाव कळू द्या आपलं. आपणाला दसऱ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्ताच आपण भूमिपुत्र दूध संकलन केंद्र या ठिकाणी डेअरीची पूजा केलेली आहे. त्यानिमित्तानं आज आपण लाईव्ह आहोत. रामकृष्ण साहेब आलते का?
आलती. म्हणलं शिरोबाबाचं तुम्ही शेहेचाळीसशेनं काढलंय म्हणलं, आता दुसऱ्याला घोडा लावायला खरं.
हम्म. रामकृष्ण हरी ज्योतिराम, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. हो, वकील साहेब बोल. रामकृष्ण हरी.
जय महाराष्ट्र.
<laughs> सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद माळेसाहेब. माळेसाहेबाचं हार्दिक अभिनंदन. माळेसाहेबाचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, त्यामुळं त्यांना त्याच्या शुभेच्छा आणि विजयादशमीच्या पण हार्दिक शुभेच्छा. हे सोयाबीन काढायचं असेल. बघ आपली डेअरी.